महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले तंबाखू गुटखा अवैध वाहतुकीवर शहादा पोलीस दलाची मोठी कारवाई पंचवीस लाखांचा सुगंधित तंबाखू साठा व वा वाहन जप्त तंबाखूची गुन्हे शाखेच्या पंचवीस लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व संबंधित वाहन जप्त केले आहे ही धडक कारवाई बरहाणपूर अंकलेश्वर महामार्गावर प्रकाशा गावाच्या हद्दीत करण्यात आली असून मिळालेल्या गुप्त माहितीनंतर पोलिसांनी तात्काळ सापडाच संशयित वाहन अडवले वाहनाची झाडती घेतल्यानंतर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखू साठा आढळून आला तंबाखू व्यवसायावर पोलिसांचा हा जोरदार बडगा असल्याने अवैध तस्करी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे पुढील तपास शहादा पोलीस करत असून यामध्ये आणखी काही गुन्हेगारांचा उलगडा होण्याची शक्यता आहे न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी विश्राम मावची शहादा